Hi hello, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना वाजलेले आहेत सकाळचे अकरा आणि आता आम्ही चाललो आहोत पिक्चर बघायला, movie बघायला. Housefull five ना तो झालेला आहे काल रिलीज, तर तो आज आम्ही बघण्यासाठी चाललो. आणि मी स्वतः तर म्हणलेच नव्हते, आमच्या मिस्टर म्हणालेच म्हणले आणि मी मग काय, आम्ही तर काय तयारच असतो आहे का नाही मिस्टर? की आमचं पिल्लू पण इथं रेडी झालेलं आहे. हा दे. आणि आम्ही आता सगळेजण रेडी झालो. तर चला. तर आमची माही पहिल्यांदा चालली पिक्चर बघायला थिएटरमध्ये. बरं आहे की नाही? घरी तर काय आम्ही दररोजच मोबाईल बघितलं बघायला असतो. तर आता ना बरोबर साडे अकरा वाजलेत आणि आमचा शो आहे पावणे बाराचा. फक्त पंधरा मिनिटात आम्हाला तिथं पोहोचायचंय. हो ना पिल्लू?
शक्य नाही पंधरा मिनिटात जाणं आपण.
मग किती वेळ लागेल?
अर्धा तास तरी लागतं का मग?
अर्धा तास.
हम्म.
पिक्चरची एंट्री तर जाती मग. हम्म बस करायचं मग. त्यांना फोन करून सांगा आम्हाला जरा अर्धा तास टाइम लागेल, तुम्ही थांबा तेवढंच आम्ही येतोय. तर आम्ही आलो होतो आता Housefull five housefull हो Housefull five picture बघायला आम्ही तिघजण. आणि आता जायचंय आम्हाला आतमध्ये. पिक्चर ऑलरेडी चालू झालेला आहे. किती पंधरा वीस मिनिटाचा तर गेलाय आमचा. चला, खूप जास्त उशीर झालाय आम्हाला, अर्धा तास पंधरा वीस मिनिटं गेले आमचे. काढलाय होती, ऑनलाईन बुक केलंय. कुठं आहे पण? Screen one. चला मोड.
जेट स्प्रे उसे टॉयलेट पेपर पसंद नहीं है।
उसे बैंगन।
तर आता ना आम्ही पिक्चर मधून बाहेर आलेलो आहोत आणि अर्धाच पिक्चर बघून झालेला आहे म्हणजे. आणि आम्हाला जावं लागेल आता घरी, कारण मिस्टरांना जावं लागेल अर्जंटमध्ये मुंबईला. तर त्याच्यामुळं माझं पण पिक्चर बघायचं राहिलं आणि त्यांच्या पण राहिलं. घरी जवळ होतं तोपर्यंत नाही कोणती ट्रिप आली आणि नेमकं आता आम्ही आला तर अर्धा पिक्चर झालाय आणि आता ट्रिप आली. ट्रिप आली म्हणजे अर्जंटमध्ये जायचंय त्यांना, त्याच्यामुळे चाललो होतो आम्ही पण. मी पण जाणार आता. चला, हे असं सगळं होतंय खोळंबा. या ह्या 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 नकट्यामुळे झालाय खोळंबा. ह्या ह्या नकट्यामुळे खोळंबा झालाय. मग काय तर.
मी आणि माही निघालो होतो घरी आणि मेन म्हणजे आमची जी चावी आहे ना घराची, ती राहिली होती मिस्टरांकडंच गाडीतच. तर ते आता कस्टमरला घेणार होते आणि वापस येणार होते मला चावी देण्यासाठी. ऑलरेडी त्यांना उशीर व्हायला होता. तर मला भूक लागली होती, त्याच्यामुळे मी इथं घेतला होता काय ते निलंगा राईस, लातूरचा स्पेशल, पण इथं काय व्यवस्थित भेट.
काय करायलीस तू? हा, शांत बस वाट ना. कसं आहे ते आगाऊपणा करणं? मावडा ए, कुठं बी हात लावणी बाळा. आणि आमच्या माहीनं तर एवढं एन्जॉय करत होती ना थिएटरमध्ये, गाणं लागले की नाचायला लागली, गाणी लागली की नाचायला लागली पूर्वी. आणि नुसतं पळत होती. आमच्या बाजूचे सीट रिकामेच होते, दोन तीन रिकामेच होते, तर तिथपर्यंत चालली वापस यायली. अंधार होता, दिसत बी नव्हती आम्हाला नेमकी ती कुठं आहे ती. पळत होती, मस्त एन्जॉय करत होती मोड छान. आणि तिला फर्स्ट टाइमच नेलं होतं. आम्हाला तर वाटलं होतं पहिल्यांदा नेलं, रडती का काय करते ती म्हणून, पिक्चर बघू देते का नाही ती, हे आम्हाला घरी प्रश्न पडला होता. पण तिथं गेल्यास मस्त एन्जॉय करायली, स्वतः बी बघायली, मस्त धिंगाणा करायला लागली, इकडे इकडे पळायला लागली, नाचायला लागली. काय शिबडं नाक लय आगाव आहे लय.